नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुढील 4 दिवस जोरदार पावसाचे, तर 9 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बंगालच्या उपसागरात सक्रिय असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने म्हणजेच IMDने 5 सप्टेंबरपासून म्हणजेच आजपासून राज्यातील विविध भागांसाठी अलर्ट जारी केला आहे. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच काही भागात रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आला आहे. येत्या 4 दिवसात जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेची काळजी घ्यावी असेही आवाहन करण्यात आले आहे. कोकण, घाटमाथा आणि उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज, तर इतर भागात विजांचा कडकडाट आणि ढग गर्जनेसह जोरदार सरी बरसण्याची शक्यता. ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मुंबई, सिंधुदुर्ग, सातारा या घाटमाथ्यावर तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि घाटीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता जास्त आहे. विदर्भातही ढगाळ वातावरण आहे. संततधार पावसामुळे धरण क्षेत्रातील पाणलोट वाढला असून पुणे शहरात हलके प्रमाणात पाऊस अपेक्षित आहे, असे निरीक्षण हवामान तज्ज्ञांनी नोंदवले आहे. समोरची बातमी आहे GST बद्दल. आजची GSTची सर्वात महत्त्वाची बातमी. 56वी GST council बैठक झाली असून काही महत्त्वाचे निर्णय त्यामध्ये घेण्यात आले आहेत. अनेक वस्तूवरील कर दर कमी करण्यात आले असून सामान्य ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. ग्रोसरी, खाद्यपदार्थ, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू व दैनंदिन वापरातील वस्तू स्वस्त होणार आहेत. काही वस्तूवर GST पूर्णपणे रद्द करण्यात आला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महागाईत घट होऊन सर्वसामान्यांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.